नमस्कार मंडळी, मी अर्पणा. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज नाश्त्याला होते आमच्याकडे उकडलेले छोले आणि त्यामध्ये आम्ही कांदा, टोमॅटो, चाट मसाला टाकून एकदम छान असं बनवलं होतं. खायला ते खूप छान टेस्टी लागतं. आणि विराजचा चालला होता अभ्यास. विराज करत होता अभ्यास आणि मला देखील जायचं होतं बाहेर.
विराज, तू येतो का थांबतो घरी? घरी थांबतो? थांबा मग, आम्ही येतो जाऊन. तू कर तोपर्यंत अभ्यास कर, खेळायचा असेल खेळ, बाहेर जाऊ नको फक्त. काय भूक लागले तर मग खाऊन घे.
आज दादा घरी होते, त्यामुळे विराज दादांजवळच थांबला, कारण त्या बाहेर पाऊस देखील चालू होता, त्यामुळे त्याला नेण्यात काहीच अर्थ नाही नव्हता. आणि आम्ही डायरेक्ट गेलो चिंचवड स्टेशनला, द्वारकादास श्यामकुमारमध्ये. हे शॉप खूप मोठं आहे, 2-3 फ्लोअरमध्ये हे शॉप आहे आणि साड्यांच्या व्हरायटीज देखील आता खूप छान आहेत. रक्षाबंधनमुळे आता सगळे सण आपल्या जवळच येत आहेत, त्यामुळे साड्या देखील खूप छान आहेत, कलर देखील खूप छान आहेत. आणि त्यानंतर आम्ही डायरेक्ट गेलो पिंपरीमध्ये. पिंपरीमध्ये देखील मला काही सामान घ्यायचं होतं. पिंपरी देखील ही खूप छान सजलेली आहे. पिंपरी मार्केट हे पूर्ण कलरफुल झालेलं आहे. सर्व बाजारपेठ आहे आता इथून पुढं कलरफुलच दिसते, कारण आपले सण देखील तसेच आलेले आहेत. नेहमीच्या शॉपमध्ये मी माझं सामान घेतलं आणि डायरेक्ट आम्ही घरीच जाणार होतो. पूर्ण मार्केटमध्ये रंगीबिरंगी राख्या, रंगीबिरंगी फुलांचे हार, फुलांच्या माळा हे सगळं मार्केटमध्ये आता आपल्याला दिसतंय, कारण आता आपले सगळे सण जवळ येत आहेत. आता रक्षाबंधन नंतर येत आहेत गौरी गणपती, त्यामुळे मार्केटमध्ये गौरी गणपती देखील आलेले आहेत. त्यांच्या छान छान मूर्ती देखील मार्केटमध्ये आलेल्या आहेत. आम्ही हे सगळं बघत बघत आलो डायरेक्ट घरी. पाऊस चालू होता, त्यामुळे गरम गरम असं काहीतरी खायची इच्छा होती, त्याच्यामुळे सर्वांसाठी कांदे पोहेच केले. कांदे पोहे आमच्या घरामध्ये सर्रास सर्वांनाच आवडतात, त्यामुळे गरमागरम कांदे पोहे केले. आणि कांदे पोहे खाऊन झाल्यावरती मग मी काय आज आणलेलं आहे पिंपरीतून सामान, ते तुम्हाला नक्की दाखवेन. कसे आहेत गरमागरम कांदे पोहे नक्की सांगा. कोणतीही वस्तू आमच्या घरामध्ये आणली तर ती कशी आहे ती वस्तू बघण्याची एक्साइटमेंट विराजला खूप असते. तर हे माझ्या हातामध्ये आहे एक टूल, जे की ते मला ब्लाऊजसाठी लागतं नॉट बनवण्यासाठी. आणि हे आहे सर्व सामान राखीसाठीचं. गेली 2-3 वर्ष झाले मी राखी घरीच बनवते.
विकत आणत नाही. हव्या त्या डिझाईनमध्ये, हव्या त्या आकारामध्ये आपण पाहिजे तशी राखी घरी बनवू शकतो. सगळं रॉ मटेरियल आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होतंच. आणि एक पेंडंट आणलं मी विराचं, जे की विराजसाठी आणलेलं आहे. त्याची राखी बनवल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवेन ती राखी कशी आहे ती. आणि त्यानंतर ह्या आहेत सर्व साड्या, ज्या की द्वारकादासमधून घेतलेल्या आहेत. साड्यांचं फॅब्रिक हे चारही साड्यांचं फॅब्रिक हे सेमच आहे, बस थोडीशी डिझाईन आणि थोडेसे कलर हे वेगवेगळे आहेत. डेली वेअरसाठी ह्या साड्या खूप छान आहेत. तर ह्या साड्यांचे कलर तुम्हाला कसे वाटत आहेत हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर होती संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर संध्याकाळी बनवायचे होते कोबीचे मंचुरियन. माझं काम चाललं होतं कोबी बारीक करण्याचं. हे असं इन्स्ट्रुमेंट आहे माझ्या हातामध्ये किंवा चॉपर, की त्याने खूप छान कोबी बारीक होतो. कांदा देखील आणि टोमॅटो देखील, बऱ्याचशा वस्तू यामध्ये खूप छान बारीक होतात. त्यानंतर मी हे आलं लसूण देखील त्यामध्ये बारीक केलं. नंतर त्याचा डो बनवण्यासाठी मी थोडासा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर देखील त्यामध्ये ॲड केलं आणि छान स्मूथ असा डो त्याचा बनवून घेतला. त्यामध्ये बिलकुल देखील मी पाणी घातलेलं नाही आहे, कारण त्याला पाणी घालायची काहीही गरज पडत नाही. कोबीमध्ये मीठ टाकलं त्याला ऑटोमॅटिक पाणी सुटतं आणि त्याचा ऑटोमॅटिक त्याच पाण्यामध्ये छान असा डो तयार होतो. मी असे छोटे छोटे गोळे बनवून घेतले. आमचा विराज ह्या गोळ्यांना बॉल म्हणतो. आणि हे तुम्हाला वाटत असतील व्हाईट किंवा प्लेन पांढरे, कारण यामध्ये मी टाकलेला नाही आहे कोणताही फूड कलर. फूड कलर मी अवॉइड केला टाकायचा, म्हटलं नकोच, आहे त्या घरच्याच वस्तूंमध्ये बनवायचं असं माझं ठरलं होतं, त्यामुळे मी कोणताही फूड कलर टाकलेला नाही आहे. आणि दुसऱ्या गॅसवरती चाललं होतं ग्रेव्ही बनवायचं काम. खरं तर हे असेच मंचुरियन फ्राय केलेलेच खायचे होते. नंतर प्लॅन चेंज केला की जाऊ देत, थोडीशी ग्रेव्ही बनवूयात, कारण घरामध्ये कांद्याची पात नव्हती, त्यामुळे इच्छा नव्हती, पण म्हटलं जाऊयात बनवूयात विदाऊट कांद्याची पात. जर तुमच्याकडे सर्व भाज्या असतील तर तुम्ही ह्या ग्रेव्हीमध्ये टाकू शकता, जसं की कोबी उभा चिरलेला, ढोबळी मिरची, कांद्याची पात. कांद्याची पात तुम्ही ज्यावेळेस आपण मंचुरियनचं पीठ भिजवतो ना त्यावेळेस देखील तुम्ही टाकू शकता आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा टाकू शकता. त्यानंतर मी सर्व सॉस ॲड केले आणि छान असं छान असं परतून घेतलं, त्याची ग्रेव्ही बनवून घेतली. आणि ग्रेव्हीला छान अशी थिकनेस येण्यासाठी त्यामध्ये मी थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं पाणी ॲड केलं, जे की मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं आणि त्यामध्ये 3-4 चमचे पाणी ॲड केलेलं होतं. त्यामुळे खूप छान अशी थिकनेस येते आपल्या ग्रेव्हीला. आणि त्याच थिकनेसमध्ये आपण आपल्याला हवे तशी थिकनेस ठेवू शकतो. कोणाला जास्त थिक हवं असेल तर मग थोडंसंच पाणी ॲड करा, मीडियम असेल तर मग मीडियम, आपापल्या चॉईसनुसार. आणि त्यानंतर मी हे सगळे मंचुरियन ॲड केले. ड्राय मंचुरियन विराजला आवडीने तो खात होता, त्यामुळे मी त्याच्यासाठी थोडेसे काढून ठेवले. म्हटलं जरी त्याने ग्रेव्हीतील नाही खाल्ले तरी हे नुसते फ्राय केलेले मंचुरियन तो खाऊ शकतो, त्याच्यासाठी मी त्याच्यासाठी थोडेसे काढून ठेवले. आणि त्यानंतर मी हे मंचुरियन फ्राय करायला घेतले. तर हे मंचुरियन तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.